नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा ते धडगाव तालुक्याला जोडणारा चांदसैली घाटात दरड कोसळल्याने 36 तासापासून घाट रस्ता बंद. घाट बंद असल्याने वाहनधारक जीवघेणा प्रवास करत आहे. मुसळधार पावसाने टेंभरी पॉईंटवर दरड कोसळून हा घाट वाहतुकीसाठी बंद झाला होता. नंदुरबार जिल्ह्यातल्या तळोदा धडगावला जोडणाऱ्या चांदशैली घाटातील पडलेली दरड अद्यापही हटवण्याचे काम सुरू असल्याने हा रस्ता 36 तास होऊनही वाहतुकीसाठी खुला होऊ शकलेला नाही. शनिवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसाने टेंभरी पॉईंटवर दरड कोसळून हा घाट वाहतुकीसाठी बंद झाला होता. प्रशासनाने जेसीबीच्या सहाय्याने दरड हटविण्याच्या कामास सुरुवात केली असली तरी दोन ठिकाणी ही दरड कोसळली असून कोसळलेले दगडांची आकारही भला मोठा असल्याने तो हटविण्यास अडचणी येत आहे. अशातच आज सायंकाळपर्यंत ही दरड हटविण्याचा प्रयत्न असल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. दरम्यान दुचाकी स्वार जीवघेणी कसरत करून या घाटातल्या पडलेल्या दरडीतून रस्ता काढताना दिसून येत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.